राष्ट्रीय chemical and fertilisers limited Chembur व पंचरत्न मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतेच महानगरपालिका शाळेतील गरजू विद्यार्थ्यांसाठी आरोग्य शिबिर तसेच शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. महानगरपालिका शाळेत शिक्षण घेणाऱ्या गरजू विद्यार्थ्यांना हायजेनिक किट, वह्या, पेन, पेन्सिल तसेच विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करून त्यांना मोफत औषधे व खाऊ वाटप करण्यात आला. शाळेसाठी एक स्टीलचे कपाट देण्यात आले. सदर कार्यक्रम मारवली महानगरपालिका प्राथमिक शाळा चेंबूर पूर्व येथे घेण्यात आला होता. दरवर्षी पंचरत्न मित्रमंडळातर्फे मुंबईतील विविध महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य, हायजेनिक किट व आरोग्य शिबिराचे आयोजन करून त्यांना मोफत औषधे वाटप केली जातात, असे मंडळाचे अध्यक्ष श्री अशोक भोईर यांनी सांगितले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे श्री निरंजन सोनक, कार्यकारी संचालक वाणिज्य, मधुकर पाचरणे महाव्यवस्थापक, श्री संतोष शिकतोळे उपअभियंता, श्री पराग दांडेकर उपमहाव्यवस्थापक यांच्यासहित विविध मान्यवर तसेच तज्ज्ञ डॉक्टर विनीत गायकवाड, रजनीश कुमार, डॉक्टर सुधाकर पाटील इत्यादी सहित डॉक्टर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रदीप गावंड, रमेश पाटील, सचिन साळुंके, वैभव घरत, सौ स्नेहा नानिवडेकर, नीलम गावंड, Hanumanta Chavan, Prakash Shejwal, Matthew D'Souza, D M Mishra, Vilas Kumar, Satish Kumbhar, Vilas Kumbhar, D F Nimbalkar, Rajmangal Bhagat सहित अनेक कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांचे परिश्रम राहिले. सदर कार्यक्रमात मुंबई वृत्तपत्र विक्रेता संघाचे अध्यक्ष श्री भालचंद्र पाटे यांचा विशेष सत्कार करण्यात आला.